Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन घेऊन येत आहे दसरा दिवाळी महोत्सव. जिंका रोज एक वॉशिंग मशीन, प्रत्येक 1000 रुपयाच्या खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन, तसेच सोबत 3000 रुपये खरेदीवर आकर्षक गिफ्ट सुद्धा. गर्दीची निराशा टाळण्यासाठी सर्व ग्राहकांनी लवकरात लवकर खरेदी करावी. दिनांक 2 ऑक्टोबर 2025 ते 26 ऑक्टोबर 2025 पर्यंतच. भरपूर व्हरायटीज, भरपूर डिस्काउंट. खास दसरा दिवाळी महोत्सव. वस्त्र खरेदीवर जिंका रोज एक वॉशिंग मशीन. Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन, महांकाली कलेक्शन, मेन रोड, कवठे महांकाळ.
कवठेमहांकाळ तालुक्यात बिबट्याच्या शोधासाठी वनविभागाची शोध मोहीम. जाखापुर व परिसरात 4 दिवसापूर्वी बिबट्याचा वावर असल्याचे आढळून आलेले होते. जाखापुर व परिसरात वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी बिबट्याच्या शोधासाठी शोध मोहीम राबवलेली असून नागरिकांनी सतर्क राहावे, तसेच रात्रीच्या वेळी शेतात एकट्याने जाऊ नये, आपल्या परिसरात बिबट्या दिसून आल्यास तत्काळ वन विभागाला कळवावे असे आवाहन करण्यात आलेले आहे. गेल्या 3 ते 4 दिवसात कुची व जाखापूर परिसरात बिबट्या दिसल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण तयार झालेले होते. त्या अनुषंगाने वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्या परिसरात भेट देऊन पाहणी करून जनजागृती मोहीम राबवलेली आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी ध्वनिक्षेपणाद्वारे खबरदारीचे आवाहन करीत या पार्श्वभूमीवर कुची, जाकापूर, जायगव्हाण व कोंडलापूर येथे ग्रामस्थांनी परिसरात बिबट्याच्या हालचालीची माहिती दिल्यानंतर तातडीने वन विभागातील पथकाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन वस्तुस्थितीची पाहणी केली आहे. यावेळी ग्रामस्थांना सावधगिरीचे उपाय सांगण्यात आले. विशेषतः रात्री एकटे बाहेर न जाणे, पाळीव जनावरे सुरक्षित ठेवणे, शेतात काम करताना गटाने हालचाल करणे अशा सूचना ध्वनिक्षेपणाद्वारे देण्यात आलेल्या आहेत. नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहावे व बिबट्याच्या हालचालींना ठाव ठिकाणा तत्काळ वन विभागाला कळवावा असे आवाहन करण्यात आलेले आहे. यावेळी बी. ल. कोळी, वन विभाग दंडोबा, अमीर काकतीकर वनरक्षक, रोहित मायनीकर वनरक्षक, विठ्ठल पाटील वनसेवक, सचिन साळुंके प्राणीमित्र, वन विभागाच्या अधिकाऱ्यांसह परिसरातील ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी व नागरिक यावेळी उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.